नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे सुकं वाटण. पण या वाटणामध्ये एक नवीन पदार्थ आहे, म्हणजे कांदा खोबरा असतोच, त्यानुसार अजून एक पदार्थ आहे, तो कोणता तो मी सांगते. इथे मी 3 ते 4 कांदे घेतले उभे चिरून, त्यावर तेल ओतलं आहे. तर कांदा आपल्याला थोडासा लालसर व्हायला द्यायचा आहे. तर कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर लसूण पाकळ्या टाकल्यात मी 3 ते 4. तर त्यामध्ये एक टॅमॅटो. याआधी मी एक वाटणाची रेसिपी केली आहे, त्याची लिंक मी खाली देते तुम्हाला. तर ह्यामध्ये बीट ॲड केलं आहे. तर बीटने कसं होतं, थोडंसं कलरही चढतो लालसर आणि वाटणी चवस्त चवदार होतं. त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं आहे मी. हे वाटण तुम्ही 8 ते 10 दिवस नक्की टिकतं. त्यामध्ये सफेद तीळ, जिरं, इथे मी सफेद तीळ आणि जिरं एक एक चमचा घेतला आहे. ते सगळं थोडंसं कडीपत्ता आणि सुकं खोबरं. हे सुकं खोबरं मी किसून ठेवलं होतं बारीक करून, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते. ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. हे कलर पण मस्त चढला आहे लालसर. आणि म्हणजे कुठल्याही भाजीला टाकल्यानंतर भाजी पण एकदम मस्त चवदार होते. असं वाटण नक्की घरी करा. त्यामध्ये कोथिंबीर सर्व व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आपल्याला. ते थंड झालं आपलं वाटण, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं. तुम्हाला जर बीट किसून घेतलं असलं तरी किसून घेतलात तरी चालेल. ते मस्त बारीक करून घ्यायचं आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. इथे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, थोडाच पाण्याचा वापर करायचा. हे बघा मस्त बारीक झालं आहे. एका डब्यामध्ये व्यवस्थित सुका डबा घ्यायचा आणि त्यामध्ये भरून ठेवून द्यायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा की वाटण कसं झालं आहे ते.